पनवेल विधानसभा क्षेत्रातील पालीदेवद शाखेत उपविभाग प्रमुख जयंत पाखरे, शिवसेना शाखा प्रमुख माने यांच्या माध्यमातून दहावी बारावीमधील गुणवंत विद्यार्थी तसेच महावितरणच्या कार्यतत्पर योद्ध्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते बबनदादा पाटील, माजी नगरसेवक अतुल पलन, युवा सेना जिल्हा अधिकारी पराग मोहिते, विधानसभा अधिकारी अजय पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बबनदादा पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, भविष्यात येणाऱ्या सर्व शैक्षणिक अडचणींमध्ये शिवसेना त्यांच्यासोबत राहील आणि त्यांच्या शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करण्यात येईल. गणेशोत्सवाची पर्वणी म्हणजे भक्ती, उत्साह, एकोपा आणि आनंदाचा महापर्व. त्याचाच भाग म्हणून ओमकार मित्र मंडळ प्रभुआळी पनवेल आयोजित पस्तीसवा गणेश आगमन सोहळा पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी संध्याकाळी पाच वाजता दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. यंदा मंडळाने बाप्पाचे श्रीकृष्ण स्वरूपातील आगमन करून पनवेलकरांसाठी खास आकर्षण निर्माण केले. संपूर्ण प्रभुआळी परिसर फुलांच्या सजावटीने, रोषणाईने व ढोलताशांच्या गजराने नटला होता. भाविकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाप्पाचे दर्शन घेतले. रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सातारा येथील सेंटर ऑफ एक्सलन्स या आधुनिक केंद्रास संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलच्या मान्यवर सदस्यांनी भेट दिली. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून संस्थेचे chairman Chandrakant Dalvi, vice chairman advocate Bhagirath काका शिंदे, संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील, संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, संस्थेचे सचिव विकास देशमुख, उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव प्राध्यापक डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे, माध्यमिक विभागाचे सहसचिव बंडू पवार, सहसचिव ऑडिट डॉक्टर राजेंद्र मोरे, प्राचार्य doctor A C Akhtar, managing council सदस्य ज्योत्स्ना ठाकूर तसेच सर्व विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय यशवंत परशुराम शेट्टे डॅडी यांच्या स्मरणार्थ टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई यांच्या सौजन्याने तसेच you me and pen foundation यांच्यातर्फे ॲडव्होकेट शुभांगी झेमसे यांच्या सहकार्याने परशुराम बाग येथे शनिवारी मोफत कॅन्सर पूर्व तपासणी शिबिर आणि समुपदेशनाचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत दुपारपर्यंत दोनशेहून अधिक नागरिकांनी तपासणी करून शिबिराचा लाभ घेतला. यावेळी कॅन्सरवर वेळीच उपचार केल्यास रुग्ण वाचू शकतो, कॅन्सर रुग्णांचे त्वरित निदान होत असल्याचे सिद्धार्थ शेट्टे, निळकंठ म्हात्रे यांनी सांगितले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.